बातम्या सविस्तर पाहूया. पाकिस्ताननं सिंधू जल कराराविषयी ठेवलेल्या प्रस्तावावर भारत कोणताही विचार करणार नाही अशी माहिती सरकारच्या उच्चपदस्थ सूत्रांनी NDTV मराठीला दिली आहे. सिंधू नदीच्या पाणी वाटपाविषयीच्या या करारावर आता कोणत्याही प्रकारे पुनर्विचार किंवा वाटाघाटी होणार नाहीत असंही भारतानं स्पष्ट केलंय. उलट ज्यात भारताचं हित आहे अशा प्रकारचं पाणी वाटप होईल असंही भारतानं निश्चित केलंय. पहलगाम हल्ल्यानंतर सिंधू जल करार स्थगित करण्याचा निर्णय भारतानं घेतला होता. त्यावर पाकिस्ताननं एका पत्राद्वारे ही स्थगिती उठवण्याची मागणी केली होती, विनंती केली होती. मात्र भारतानं पाकिस्तानच्या या पत्राला केराची टोपली दाखवली आहे. तसंच आता जो पुन्हा करार होईल तो पाक धार्जिणा नसेल तर भारताचं ज्यात हित आहे त्याप्रमाणे तो करार केला जाईल असंही भारतानं ठणकावून सांगितलेलं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय नेमकं भारतानं म्हटलंय सिंधू जल करारासंदर्भात?
बिलकुल, पाकिस्तानकडून वारंवार विनंती करण्यात येत आहे की सिंधू करार जो स्थगित केलेला आहे तो पुन्हा त्याचा पुनर्विचार करावा. आणि पाकिस्तानच्या जलसंपदा मंत्रालयाने हे भारताला पत्र दिलं होतं, पण भारतानं ठणकावून सांगितलेलं आहे की सिंधू करार जो आहे तो कराराच्या अटींचं उल्लंघन केलेलं आहे पाकिस्ताननं, कारण एकीकडून दहशतवादाला खतपाणी घातलेला आहे, दहशतवादी ट्रेन करून भारताकडे हल्ला करण्यासाठी पाठवलेला आहे. आणि अशा वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जो संदेश दिलेला आहे की पाणी आणि रक्त एक सोबत वाहू शकणार नाही, त्यामुळेच भारताने ही कडक भूमिका घेतलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कारण या मैत्रीला सुरुंग लावण्याचं कामच पाकिस्तानने केलेलं आहे. परंतु तरी सुद्धा पाकिस्तान हे म्हणत असतं की आंतरराष्ट्रीय नियमानुसार खालच्या भागातील देशांना पाणी सोडणं हे आवश्यक आहे, परंतु आता भारत हे नियम ठरवणार आहे की खालच्या देशाला किती पाणी सोडायचं आहे. त्यामुळं आता हे पाणी वाटपचं प्रमाण जे आहे ते चेंज होणार आहे. मात्र एवढं नक्की आहे की पाकिस्तानच्या मनमानीप्रमाणे आता इथून पुढे होणार नाही. आणि जे पाकिस्तानने ज्या पद्धतीनं दहशतवादाला पालन पोषण केलेलं आहे त्यांना धडा शिकवण्यासाठी हा करार रद्द करण्यात आलेला आहे आणि त्यावर भारत ठाम आहे.
धन्यवाद राम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.